नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वयाची पन्नास ते साठ वर्ष पूर्ण झालेल्या लोकांचे सामाजिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वयाची पन्नास ते साठ वयोगटातील लोकांसाठी सामाजिक स्वास्थ्य हे त्यांच्या एकूण आरोग्याचा महत्त्वाचा भाग आहे. या वयोगटात निवृत्ती, अपत्याची स्थिरता आणि शरीरात होणारे बदल यामुळे सामाजिक आयुष्यात मोठे बदल होतात आणि त्यामुळे सामाजिक आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी या गोष्टी करा. नंबर एक, निरंतर सामाजिक संवाद ठेवा. रोज किमान दोन ते तीन लोकांशी प्रत्यक्ष वा फोनवर बोलत चला. यामुळे काय होईल, तुमचा सामाजिक सहभाग वाढेल आणि तुमचं मनसुद्धा रमेल. जुने मित्र, नातेवाईक, शेजारी यांच्याशी संबंध जपणे. कोणत्याही छोट्या कारणाने संपर्क टाळू नका. गप्पा टप्पा, आठवणी शेअर करणे, हास्यविनोद करणे याने मन हलकं फुलकं होतं आणि म्हणून सामाजिक सहभाग खूप महत्त्वाचा आहे. नंबर दोन, समूहात सहभागी व्हा. महिला मंडळ, भजन मंडळ, वाचन क्लब, निवृत्ती मंडळ, सामाजिक संस्था यामध्ये सहभागी व्हा. प्रत्येक आठवड्यात एक दोन वेळा अशा बैठकींना हजेरी लावा. यामुळे एकाकीपणा दूर होतो आणि मी उपयोगी आहे ही भावना पुन्हा वापस येते. नंबर तीन, समाजकार्य करा. गरजू विद्यार्थ्यांना शिकवणे, गरजूंना मदत करणे, वृक्षारोपण करणे, स्वच्छता अभियान यामध्ये सहभागी व्हा. वय झालं तरी आपण समाजासाठी काहीतरी करत आहोत ही भावना मन आनंदित करतं. नंबर चार, कुटुंबाशी सुसंवाद ठेवा. मुलं, मुली, नातवंड, सुना, जावई यांच्याशी खुला संवाद ठेवा. त्यांचं ऐका, त्यांचे प्रश्न समजून घ्या, त्यांच्यातील मतभेद शांततेने सोडवा, तक्रारी करू नका. नंबर पाच, सामाजिक सण उत्सवामध्ये भाग घ्या. गणपती, नवरात्र, दिवाळी, होळी यासारखे सण शेजार धर्मासोबत साजरे करा. गाणं, नृत्य, काव्य, काव्यवाचन, हस्तकला यामध्ये भाग घ्या. त्यामुळे काय होईल की अशा गोष्टी सामाजिक उत्साह वाढवतात आणि तुमचं मन देखील प्रसन्न राहील. नंबर सहा, तंत्रज्ञानाचा उपयोग करून संपर्क ठेवा. तंत्रज्ञानाशी जोडलेले राहा. त्यामुळे काय होतं की आपण खूप जुने आहोत किंवा आपल्याला नवीन गोष्टी येत नाही हे एक गोष्ट तुमच्या मनातून जाईल. तर आता सामा काय करायचं, नवीन तंत्रज्ञानच हाताळायचं म्हणजे काय, तर व्हिडिओ कॉल करा, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, झूम आहे, याचा वापर करणे. दूर राहणाऱ्या लोकांशी जोडले जाऊ शकता. सायबर सेफ्टी शिका, पण तंत्रज्ञान नाकारू नका. त्यासाठी सायबर सेफ्टी तुम्ही शिकून घ्या. नंबर सात, आपली भूमिका बदला पण गमावू मात्र नका. निवृत्तीनंतर काम संपलं असं न वाटता मार्गदर्शक जोडणा जोडणारा दिवा किंवा शांतीदूत या भूमिका तुम्ही निभावू शकता. कौटुंबिक निर्णयात मत द्या, पण लादू मात्र नका. नंबर आठ, स्वतःच्या इच्छा मात्र जोपासा. जुने छंद पुन्हा सुरू करा. संगीत, वाचन, बागकाम, हस्तकला, शिवणकाम, नवीन गोष्टी शिकण्यासाठी वर्गामध्ये जा किंवा संगणक, संगीत किंवा योगा इत्यादीमध्ये सहभागी व्हा. नंबर नऊ, मतभेद स्वीकारा, सामंजस्य ठेवा. पन्नाशी वयाच्या पन्नाशी नंतर पिढ्यामध्ये मतभेद असतातच, त्यांना समजून घेणे गरजेचं असतं. आपल्या विचारधारेला चिकटून न राहता थोडं लवचिक राहा. नंबर दहा, एकाकीपणाची लक्षणे ओळखा आणि उपाय करा. सतत उदास वाटणे, संवाद टाळणे, चिडचिड ही सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याची लक्षणे आहेत आणि त्यामुळे लगेचच डॉक्टरकडे किंवा समुपदेशक देशकाकडे तुम्ही मदत घ्या. नंबर अकरा, नवीन मैत्री निर्माण करा. वयानुसार काही मित्र निघून जातात, काही दूर होतात. अशा वेळी वाचनालय, प्रवास गट किंवा भजन भजन वर्गामध्ये नवीन लोकांशी मैत्री करा. नंबर बारा, जोडीदाराशी संवाद आणि स्नेह मात्र जपा. जोडीदाराशी स्नेह जपा. जोडीदारासोबत संवाद वाढवा. दिवसात काही वेळ एकत्र घालवा. मनमोकळेपणे, समजूतदारपणा आणि काळजी यामुळे परस्पर नातं अधिक मजबूत होतं. नंबर तेरा, पिढ्यामधील अंतर कमी करा. तरुण पिढीच्या आवडीनिवडी समजून घ्या. त्यांचं संगीत, भाषा, विचार हे समजून घेतल्यास संवाद मात्र सहज होऊ शकतो. मनमोकळेपणा, समजूतदारपणा आणि काळजी यामुळे परस्पर नातं अधिक मजबूत होऊ शकतं. जोडीदारासोबत संवाद वाढवा, दिवसात काही वेळ एकत्र घालवा. नंबर तेरा, पिढ्यामधील अंतर कमी करा. तरुण पिढीच्या आवडीनिवडी समजून घ्या. त्यांचं संगीत, भाषा, विचार हे समजून घेतल्यास संवाद सहज होतो.
स्थानिक गटामध्ये तीर्थक्षेत्र, पर्यटन स्थळ पहा. यामध्ये नवीन मित्र, अनुभव आणि आनंद मिळतो. नंबर पंधरा, आपली सामाजिक जबाबदारी स्वीकारा. समाजात एक वरिष्ठ म्हणून आपले वर्तन आदर्श ठेवा. त्यामुळे का होईल, समाजात एक प्रकारचा तुमचा मान वाढेल. भांडण न लावता शांतता राखा, भांडण करू नका, मदतीसाठी पुढे या, समजूतदारपणा दाखवा आणि मानसिक दृष्टिकोन माझं वय झालं, आता माझं काम नाही असा विचार टाळा. मी आजही समाजासाठी उपयुक्त आहे अशी सकारात्मक भावना ठेवा. वयाचे पन्नास ते साठ वयोगटातील लोकांनी सामाजिक आरोग्यासाठी सक्रिय राहणे, लोकांशी जुळवून घेणे, स्वतःला बदलत्या काळाशी सुसंगत ठेवणे आणि निरंतर सकारात्मक ऊर्जा देणे खूप आवश्यक आहे. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.